नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश, शि Shirtode Gavran poultry farm. आपलं पेज आपलं पेज म्हणजे नक्कीच नवीन काहीतरी. तर आज आहे आपल्या पक्ष्यांना पंधरावा दिवस. तर आपण पाहू शकता आज आपण पक्षी पूर्ण फ्री केलेला आहे, जागा वाढवून दिलेली आहे. जसे जसे पक्षी मोठा होईल तसे तसे जागा वाढवावी लागते, नाही तर मॉर्टॅलिटीचं प्रमाण जास्त वाढतं. तर आपण पाहू शकता अशा प्रकारे आपण आता ड्रिंकर, हे पहा ड्रिंकर जोडून घेतलेले आहेत, परत असे फीडर जोडून घेतलेले आहेत मोठे. परंतु आपण असे छोटे फीडर, छोटे मिनी ड्रिंकर आणि छोटे फीडर हे काढलेले नाहीत. तर आपण का काढलेले नाहीत, तर लहान्या पक्ष्यांना लगेच त्यामध्ये खाण्यासाठी किंवा पाणी पिण्यासाठी समजत नाही, त्यासाठी आपण ते तसेच ठेवलेले आहे. हळूहळू हळू आपण काढून घेतो. आपण पाहू शकता आता मिनी ड्रिंकर ठेवलेले आहेत. आता उद्यापासून आपण मिनी ड्रिंकर काढून घेणार आहे. आता फीडर जवळपास ऐंशी टक्के काढलेले आहेत, छोटे थोडेच राहिलेले आहेत, ते पण आपण काढून घेणार आहेत. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की आपल्या पक्ष्यांना थोडीशी सर्दी वाटते, तर त्यासाठी आपण आज औषध दिलेलं आहे पाण्यामधून. तर आपण पाहू शकता इंड्रोसिन इंड्रोसिन हे औषध दिलेलं आहे. तर हे औषध आपल्याला दोनशे एम जीतलं द्यायचं नाही, शंभर एम जीतलं द्यायचं आहे. कारण दोनशे एम जीतलं औषध हे वेट लॉस करतं आणि शंभर एम जीतलं औषध कमी प्रमाणात करतं. आणि आता आपल्या पक्ष्यांना सर्दी पण छोटे कमी प्रमाणात आहे, त्यामुळे कमी प्रमाणातच कमी प्रमाणामधलं औषध द्यायचं आहे. तर ह्याचं प्रमाण आहे दहा एम जी एक किलो बॉडी वेटसाठी, तर त्या हिशोबानं आपण देऊ शकता. तर आज सकाळी आपण ड्रिंकरमधून हा डोस दिलेला आहे, तर आपण हा डोस कंटिन्यू उद्या पण देणार आहे. त्यानंतर आपण गंभोराची वॅक्सिन राहिली ती वॅक्सिन करणार आहोत. तर आज आपण असा पक्षी मोकळा फ्री करून दिलेला आहे. अजून एक मित्रांनो सांगायचं असं की दुपारच्या वेळेस हे पडदे ऊन असेल तेव्हा ओपन करत जा, जेणेकरून आपल्या शेडमध्ये जी अमोनिया गॅस असतो तो तयार होतो, तो बाहेर जात नाही. त्यासाठी पडदे ओपन करायचा, आता ओपन करायला सुरुवात करायची. तर आज आपण ओपन केलं होतं, पण ॲक्च्युली video शूट झाला नाही, त्याच्यामुळं ते दाखवायचं राहिलं. तर मित्रांनो कसा पक्षी वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि कोणाचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद मित्रांनो.